नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. खवा मिल्क पावडर न वापरता हा हलवा बनवला आहे आणि शिवाय कुकर गाजर न खिसता बनवला आहे आणि कुकरमध्ये सुद्धा शिजवला नाही. तर असा अप्रतिम असा चवीचा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहूयात. तर वेळ न घालता लगेच इथे व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी हलवा बनवण्यासाठी 0.75 किलो गाजरे स्वच्छ धुवून त्याची वरची साल काढून घेतले आहेत, कारण माती लागलेली असते त्यामुळे अशा पद्धतीने छान स्वच्छ धुवून घेतले आहेत. आणि इथे या पद्धतीने गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. गाजर इथे आपल्याला खिसायचंही नाही आणि कुकरला देखील मी इथे शिजवणार नाही. तर या पद्धतीने इथे मी सर्व गाजरे कट करून घेतले आहेत. तर इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी थोडी गाजराचे तुकडे घालून पल्स मोडवर हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेतले आहे, ते एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व गाजराचे तुकडे पल्स मोडवर फिरवून घेतले आहेत आणि लगेचच आपण आता हलवा बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली की याच्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घातलं आहे. कमीत कमी तुपात हा मी गाजराचा हलवा बनवून दाखवत आहे आणि खायला देखील तेवढाच चविष्ट होतो. तर इथे मी 2 विलायची तोडून टाकले आहेत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घातले आहेत. हे 2 मिनिटे परतून घेत आहे. नंतर गाजरं घालून आपल्याला व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये हलवत एक 5 ते 10 मिनिटे आपल्याला गाजर छान असं परतवून घ्यायचं आहे. गाजराची क्वांटिटी कमी होईपर्यंत आपल्याला हे सतत हलवत परतवून घ्यायचं आहे. हलवा बनवायला वेळ थोडा जास्त लागतो, परंतु खायला देखील तेवढाच टेस्टी लागतो. नंतर इथे मी काही मनुके घातले आहेत. आणखी एकदा छान 5 मिनिटे हे परतवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता गाजराचा कलर थोडा चेंज झाला आहे आणि क्वांटिटी देखील कमी झाली आहे. इथे मी आता 1 वाटीभर फुल क्रीम दूध साईसकट घातलं आहे. आता आणखी 5 मिनिटे ह्या दुधामध्ये हलवा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. साखर आपल्याला शेवटी घालायची आहे. लगेचच साखर घातली तर गाजर नीट शिजले जात नाही व नंतर हलवा खाताना कचकच लागतो. त्यामुळे दुधामध्ये पूर्णपणे आपल्याला हलवा छान शिजवून घ्यायचा आहे गाजर. नंतर इथे मी 0.75 वाटी साखर घातली आहे.
एवढ्या प्रमाणासाठी पाऊण वाटी साखर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता साखरेमध्ये 5 मिनिटे आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. साखरेमुळे हलव्याला थोडंसं पाणी सुटते आणि छान साखरेमध्ये हे गाजर आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे कोरडे होईपर्यंत शिजवून घेतलं आहे. नंतर हलवा आपला बनवून तयार आहे. शेवटी आणखी 1 चमचाभर एवढं तूप घालायचं आहे. तुपामुळे हलवा आणखी छान लागतो आणि दिसायलाही कलर छान येतो. या स्टेजला गॅस बंद केला आहे आणि तुम्ही पाहू शकता गाजराच्या हलव्याला आपला एकदम छान असा कलर आला आहे. प्लेटमध्ये इथे मी काढून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने खवा मिल्क पावडर न वापरता हलवा बनवून पहा. सेम खव्याच्या टेस्टसारखा हा हलवा खायला लागतो. आणि शिवाय इथे गाजरं खिसायचं देखील गरज नाही आणि कुकरमध्ये सुद्धा शिजवायची झंझट नाही. त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.